नमस्कार. बघा, आजच्या ब्लॉगमध्ये एकदम छोटा ब्लॉग आहे हा. एकदम असा छान शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. किती छान याची प्रतिकृती बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. हा कोणता किल्ला आहे नक्की कमेंट करून सांगा. एकदम सुंदर, छान आणि सगळ्यात मोठा हा शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. किती सुंदर दिसतोय बघा. आणि एकदम अशी हुबेहूब प्रतिकृती, अशी डोंगराळ भाग एकदम सुंदर असा बनवलेला आहे बघा. रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग किल्ला आहे, त्याच्या शेजारी अशी छान शिवसृष्टी निर्माण केलेली आहे. एकदम सुंदर असे प्रत्येक शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची इथं प्रती उभा केलेली आहे. तर हा त्याच्यापैकी एक आहे. हा किल्ला कोणता आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पूर्ण मी तुम्हाला हा डिटेलमध्ये दाखवलेला आहे. चला तर पटकन मग कमेंट करा आणि सांगा हा कोणता किल्ला आहे ते.